ओम परमात्मने नमः. नमस्कार, मी आहे तुमचा मित्र जीत आणि गीतेच्या या पंधराव्या भागामध्ये मी तुमचं मनपूर्वक स्वागत करतोय. पहा, आज आपण गीतेच्या ह्या वाचनाला प्रत्यक्ष सुरुवात करणार आहोत. धृतराष्ट्र उवाच धर्मक्षेत्रे कुरुक्षेत्रे समवेता युयुत्सवः मामकाः पांडवाश्चैव किं कुर्वत संजय. धृतराष्ट्र म्हणाले, वैशंपायन आणि जनमेजय यांच्या संवादांतर्गत धृतराष्ट्र आणि संजय संवाद आहे आणि धृतराष्ट्र तसेच संजयाच्या संवादात त्याच्या अंतर्गत श्री कृष्ण अर्जुन संवाद आहे. पहा, आपण या श्लोकाचा याची व्याख्या पाहूया स्वामीजींनी केलेली, की हे संजय, पहा आता इथे संजयाबद्दल सांगतात स्वामीजी की संजयाचा जन्म गवलगण नावाच्या सुतापासून झाला होता. हे मुनीप्रमाणे ज्ञानी आणि धर्माज्ञ म्हणजे धर्मात्मा होते. संजयो मुनिकल्पस्तु जज्ञे सुतो गवलगणात हे धृतराष्ट्राचे मंत्री होते. आता इथे सूत म्हणजे आपण शिवकालीन याच्यामध्ये सुद्धा बघितलं आपण, काही अलीकडेच माझ्या एक मित्र आहेत त्यांनी व्हिडिओ टाकलेला आहे, त्यांची बाकीचे आठ नऊ जी भावंड आहेत शिवाजी महाराजांची, सावत्र आणि फर्जंद म्हणजे त्यांना वेगळ्या वेगळ्या स्त्रियांपासून शहाजीराजांना झालेली मुलं, शिवाजी महाराजांची भावंड. तर अशाच पद्धतीने इथे सूत हा विषय आहे, हे लक्षात घेतलं पाहिजे. ते एकमेकांच्या रक्ताच्या नात्याने बांधलेले आहेत आणि त्यांच्याच हातात लगाम दिलेला आहे. ह्याच्या मागे सहज भूमिका आहे की त्यामध्ये आपल्या अत्यंत प्रिय आणि अत्यंत स्वामीनिष्ठ अशा किंवा कुठल्याही प्रकारे विश्वासघात करणार नाही अशाच व्यक्तीच्या हातात हे लगाम दिलेले आहेत, म्हणून सुतांचं एक महत्त्व खूप मोठं आहे हे आपण समजून घेतलं पाहिजे. ज्या श्लोकांची आपण इथे वाचन करणार आहोत, मी तुम्हाला मान्य केलेलं होतं की मी जे काही भाषांतर केलेलं आहे ह्याचं आणि जे परमात्मतत्वाची उकल नावाच्या माझ्या पुस्तकामध्ये आहे तर ते भाषांतरसुद्धा मी तुम्हाला वाचून दाखवीन. इथे स्वामीजी जे सांगणार आहेत आपल्याला ते तर आपण ऐकणारच आहोत की हे संजय, धर्मभूमी कुरुक्षेत्रात एकत्र झालेले युद्धाचे इच्छुक माझ्या आणि पांडूच्या पुत्रांनीही काय केले, तर काय केले, काय करतायत असा प्रश्न नाही आहे, लक्षात घ्या. किम अकुर्वत असं इथे हे व्याकरण आहे, हे आपण समजून घेतलं पाहिजे. मी भाषांतर वाचून दाखवतो तुम्हाला.
की हे संजया, धृतराष्ट्र म्हणाले, हे संजया, धर्मक्षेत्र कुरुक्षेत्राच्या ठिकाणी युद्धाच्या इच्छेने एकत्र आलेल्या माझ्या आणि पांडूच्या पुत्रांनी काय केले? हां, याची व्याख्या स्वामीजी करतात. धर्मक्षेत्रे स्पष्टीकरण, व्याख्याचा अर्थ स्पष्टीकरण आहे. पुढे सुद्धा ही जी व्याख्या म्हणून तुम्ही जे ऐकाल ते त्या श्लोकाचं स्पष्टीकरण असेल आणि तीच साधक संजीवनीची खरी जी जी शक्ती, सामर्थ्य जे आहे ते तेच आहे. ही इतकी अवर्णनीय अशी टीका आहे की त्याला तोड नाही. गीतेची टीका, एकतर गीता इतकी रसाळ, इतकी मधाळ, इतकी गोड, त्याच्यामध्ये साधक संजीवनीची ही टीका आपण वाचतोय. आपण खरंच खूप भाग्यवान आहोत. व्याख्या म्हणजे स्पष्टीकरण. धर्मक्षेत्रे कुरुक्षेत्रे, कुरुक्षेत्रात देवतांनी यज्ञ केला होता. कुरुराजानेही येथे तपश्चर्या केली होती. यज्ञादी धर्ममय कर्मे झाल्याने आणि कुरुराजाची तपोभूमी असल्याने या ठिकाणाला धर्मभूमी कुरुक्षेत्र असं म्हटलं गेलेलं आहे. पहा, या ठिकाणी धर्मक्षेत्रे आणि कुरुक्षेत्रे पदात क्षेत्र शब्द देण्यात धृतराष्ट्राचा अभिप्राय असा आहे की आपली कुरुवंशांची ही भूमी आहे. ही केवळ युद्धभूमीच नाही तर तीर्थभूमीही आहे. हे धृतराष्ट्र बोलतात हे लक्षात घेतलं पाहिजे. धर्मक्षेत्रे कुरुक्षेत्रे या ठिकाणी मनुष्य जिवंतपणी प्र पवित्र कर्मे करून आपले कल्याण करून घेऊ शकतो असा विचार करून, तसेच श्रेष्ठ पुरुषांची संमती घेऊन लौकिक आणि पारलौकिक लाभ व्हावा या दृष्टीने ही भूमी युद्धासाठी निश्चित केली गेली. ही ठरवलेली आहे, म्हणजे या ठिकाणी युद्ध करायचं हे ठरवलं, हे लक्षात घ्या. संसारात प्रामुख्याने भूमी, धन आणि स्त्री या तीन वस्तूंसाठीच लढाया होतात. या तीनपैकी राजे लोक मुख्यतः भूमीसाठी आपसात लढत असतात. येथे कुरुक्षेत्रे पद देण्याचे तात्पर्यसुद्धा जमिनीला धरूनच आहे. कुरुवंश म्हटला की धृतराष्ट्र आणि पांडूचे पुत्र त्यात येतातच. कुरुवंशामध्ये दोन्ही येतात हे समजून घेतलं पाहिजे. बऱ्याच जणांचा अपवाद सांगतात की पांडव हे काय पांडूची मुलं नव्हती म्हणून त्यांना पांडव म्हटले आणि ते कुरुवंशात नाही, हे सगळे कुरुवंशी आहेत. आणि कुरुवंश हा जन्माने बांधलेला नाही हे आपल्याला समजून यायला पाहिजे. ज्यावेळेला राजा भरत यांना उत्तराधिकारी, त्यांना स्वतःची रक्ताची चार मुलं होती, परंतु परंतु त्यांनी स्वतःच्या मुलांना नाही तर प्रजेमधल्या एका सुदृढ आणखीन जास्त जो सक्षम आहे हे राज्य सांभाळायला अशा मुलाला शंतनूला राजा केलं, हे आपल्याला माहिती नसेल तर हे माहिती असणं अपेक्षित आहे, लक्षात घ्या. आणि गंमत म्हणजे टी व्हीवरती सुद्धा बी आर चोपडांचं जे महाभारत झालं त्याच्या पहिल्याच एपिसोडमध्ये हे दाखवलेलं आहे की माझे चारी मुलं ही अक्षम आहेत, त्याच्यामुळं माझ्या कुठल्याच मुलाला मी राज्य देऊ शकत नाही आणि राज्यासाठी मी हा माझा वारस निवडलेला आहे म्हणून ते सांगतात. त्यामुळं हे सक्षम लोकांचं आणि वडिलकीच्या परंपरेने चालणारं राज्य आहे हे आपण समजून घेतलं पाहिजे. म्हणून इथे पांडवांचा अधिकार आणि कौरवांचा अधिकार हा इथे आजकाल जसे वाटणीचे दावे होतात तसा तो अधिकार नाही आहे. तो सक्षम कोण आहे, पात्र कोण आहे, त्यांच्यामधला हा युद्धाचा भाग आहे हे आपण समजून घेतलं पाहिजे. म्हणून पांडवसुद्धा कुरुवंशीयच आहेत पहा, म्हणून ते सगळ्याच कुरुवंशीयांचं नाव घेतात. दोन्ही कुरुवंशीय असल्याने कुरुराजाच्या भूमीवर अर्थात कुरुक्षेत्रावर दोघांचाही समान हक्क होतो. म्हणून कौरवांनी पांडवांना भूमी न दिल्यामुळे दोघेही जमिनीकरता युद्धासाठी आले आहेत. जरी आपली भूमी असल्यामुळे दोघांसाठी कुरुक्षेत्रे हे पद योजने युक्तिसंगत आणि न्यायसंगत असले तरीही आमची सनातन वैदिक संस्कृती अशी विलक्षण आहे की कोणतेही कार्य करावयाचे असेल तर ते धर्माला अनुसरूनच केले जाते. युद्धात मरणाऱ्यांचा उद्धार व्हावा, कल्याण व्हावे म्हणून युद्धासारखे भयंकर कार्यसुद्धा धर्मभूमीमध्ये, तीर्थभूमीमध्ये केले जाते. म्हणून या ठिकाणी कुरुक्षेत्राबरोबर धर्मक्षेत्रे पदसुद्धा आलेले आहे. येथे सुरुवातीला धर्मपदाने ही खूप विलक्षण गोष्ट स्वामीजी सांगतात पहा. येथे सुरुवातीला धर्मपदाने आणि आणखी एक गोष्ट ज्ञात होते. जर सुरुवातीच्या धर्मपदातील धर ही अक्षरे घेतली आणि अठराव्या अध्यायातल्या शेवटच्या श्लोकामधील मम मधलं म हे अक्षर घेतलं तर धर्म शब्द तयार होतो. पहिल्या अध्यायातला पहिला धातू आणि शेवटच्या अध्यायातला शेवटचा शब्द यांनी धर्म हा शब्द तयार होतो. म्हणून संपूर्ण गीता धर्माच्या अंतर्गत येते. अर्थात धर्माचे पालन केल्यास गीतेच्या सिद्धांताचे पालन होते आणि गीतेच्या सिद्धांतानुसार कर्तव्य कर्म करण्याने धर्माचे अनुष्ठान होते. इथे धर्म म्हणजे हिंदू, मुस्लिम, जैन, बुद्ध, शीख, पारशी नव्हे. धर्म म्हणजे जो आपली धारणा करतो तो. धर्म म्हणजे आपल्या नात्यातून वेगळ्या वेगळ्या ठिकाणी आपली जी नाती निर्माण होतात, निसर्गाशी आहे, एका व्यक्तीशी आहे, दुसऱ्या व्यक्तीशी आहे, समाजाशी आहे, परमेश्वराशी आहे, यातून आपली जी कर्तव्ये निर्माण होतात त्याला धर्म म्हटलेला आहे पहा. आणि त्या अर्थानेच गीतेमध्ये धर्म हा शब्द वापरलेला आहे. गीता केव्हा लिहिली गेली, ज्यावेळेला लिहिली गेली त्यावेळेला ही धर्म नावाची संकल्पना आज जशी वापरली जाते रिलिजन किंवा मजहब या अर्थाने, तर तशा अर्थाने धर्म नव्हताच.
तर गीतेच्या सिद्धांतानुसार कर्तव्य कर्म करण्याने धर्माचे अनुष्ठान होते. या धर्मक्षेत्रे कुरुक्षेत्रे पदातून सर्वांनी हाच बोध घेतला पाहिजे की कोणतेही धर्म कर्म धर्माला अनुसरूनच करावे. प्रत्येक कार्य सर्वांच्या हिताच्या दृष्टीनेच केले पाहिजे. सर्वांचं हित व्हावं असं कार्य, त्याच्यामध्ये कुणाचं हित अहित होऊ नये असं कार्य, अशा पद्धतीने ते कार्य करावं. केवळ आपल्या सुख आरामाच्या दृष्टीने नव्हे आणि कर्तव्य अकर्तव्य कर याविषयी शास्त्राचा विचार डो समोर ठेवला पाहिजे. अशा पद्धतीने ते कर्तव्य केलं पाहिजे. पहा, केवळ आपल्या सुख आरामाच्या दृष्टीने नव्हे आणि कर्तव्य अकर्तव्य याविषयी शास्त्राचा विचार समोर ठेवला पाहिजे. इथे खूपच सुंदर अशी ही भूमिका आहे. व्यासांना ज्यावेळेला विचारलं गेलं की तुम्ही इतके लाखो श्लोक लिहिलेत, हे कशासाठी लिहिले, तर त्यांनी सांगितलं हे धर्म कळावा म्हणून, अधर्म समजावा म्हणून. हे थोडक्यात सांगता येणार नाही का? ह्याचा सार करून सांगता येणार नाही का? ते व्यासच होते. थोडक्यात म्हणजे त्यांनी दोन अर्धे अर्धी वाक्य म्हणजे एकाच वाक्यात हे सगळं सांगून टाकलं आणि सांगितलं की परपीडा म्हणजे अधर्म आणि परसेवा म्हणजे धर्म. अशा पद्धतीने दुसऱ्याच्या पीडेला आपण कारणीभूत होणं हा अधर्म आहे आणि दुसऱ्याची सेवा करून त्याच्या आयुष्यात सुख निर्माण करणं हा धर्म आहे. पुढे खूप सुंदर आणखीन व्याख्या येते बघा. समवेता युयुत्सव हा म्हणजे अनेक राजांनी एकत्र युद्धाच्या इच्छेने उत्सुक होऊन ते समोर आलेले आहेत, एकत्र आलेले आहेत. अनेक राजांनी वेळोवेळी समजावून आणि संधी किंवा तडजोड करण्याचा प्रस्ताव देऊन सुद्धा दुर्योधन तडजोड करण्याला मुळीच तयार झाला नाही. एवढेच नव्हे तर प्रत्यक्ष भगवान श्रीकृष्णाने सांगून माझ्या दुर्योधनाने स्पष्ट सांगितले की युद्धावाचून मी पांडवांना तीक्ष्ण सुईच्या अग्रावर मावेल इतकी जमीनसुद्धा देणार नाही. पहा, म्हणून नाईलाजाने पांडवसुद्धा युद्ध करण्यास तयार झाले. अशा प्रकारे माझे पुत्र आणि पांडूचे पुत्र हे दोन्हीही सैन्यासमवेत युद्धाच्या इच्छेने एकत्र आले आहेत. दोन्ही सैन्यांना युद्धाची इच्छा होती, परंतु दुर्योधनाच्या मनात युद्धाची इच्छा विशेष बलवत्तर होती. त्याचा मुख्य उद्देश राज्यप्राप्तीचाच होता. मग ती राज्यप्राप्ती धर्माने हो अथवा अधर्माने हो, न्यायाने अथवा अन्यायाने, विहित पद्धतीने अथवा निषिद्ध पद्धतीने, कुठल्याही पद्धतीने त्याला ते राज्य हवं होतं. हा स्वभावातला फरक आहे, लक्षात घ्या, दुर्योधन आणि अर्जुनामधला. आपण नंतर अर्जुन विषाद योग हा हा आत्ता चालू आहे, हा अर्जुन विषाद योगच आहे. धृतराष्ट्राच्या ह्या प्रश्नांनी आणि नंतर अर्जुनाच्या संपूर्ण दुर्योधन पण बोलायला लागतील. प्रत्येकाचा स्वभाव यामध्ये आपल्याला लक्षात येतो आणि आपल्याला लक्षात येईल की हे सगळे धृतराष्ट्रसुद्धा, संजयसुद्धा अर्जुनसुद्धा, दुर्योधनसुद्धा, भीष्म, कर्ण हे सगळेच आपल्यामध्ये, पांडवसुद्धा कौरवसुद्धा आपल्यामध्ये विद्यमान आहेत आणि भगवान श्रीकृष्णसुद्धा आपल्यामध्येच विद्यमान आहेत. आपल्याकडे इतका निवडीचा अधिकार आहे. आपण काय निवडतो किंवा आपण काय काय निवडतो आणि मग आपण कोणत्या गोष्टीमध्ये अडकल्यानंतर कुणाला दोष देतो त्या सगळ्याचा, हे आपलं आपल्याला माहिती आहे. पण आपलं जर संपूर्ण लक्ष जर भगवंताकडे असेल तर बाकीच्या निवडींचा सहजच ती वितळून जातात सगळ्या गोष्टी. आपण समजून घेतलं पाहिजे. म्हणून नाईलाजाने पांडवसुद्धा युद्ध करण्यास तयार झाले. अशा प्रकारे माझे पुत्र आणि पांडूचे पुत्र हे दोन्हीही सैन्यासमवेत युद्धाच्या इच्छेने एकत्र झाले आहेत. दोन्ही सैन्यांना युद्धाची इच्छा होती, परंतु दुर्योधनाच्या मनात युद्धाची इच्छा विशेष बलवत्तर होते. त्याचा मुख्य उद्देश राज्यप्राप्तीचाच होता. मग ते राज्यप्राप्ती धर्माने हो अथवा अधर्माने हो, न्यायाने अथवा अन्यायाने, विहित पद्धतीने अथवा निषिद्ध पद्धतीने, कोणत्याही प्रकारे का होईना राज्य मिळाले पाहिजे असा त्याचा भाव होता. म्हणूनच दुर्योधनाचा पक्षच विशेष रूपाने युयुत्सु अर्थात युद्धाची इच्छा असलेला होता. पांडवांची धर्मावर निष्ठा होती. कोणत्याही प्रकाराने जीवन निर्वाह करू, पण धर्माच्या विरुद्ध आचरण करणार नाही, धर्मात बाधा होऊ देणार नाही, याच भावनेने युधिष्ठिर महाराज युद्ध करीत करू इच्छित नव्हते. पहा, परंतु ज्या माता कुंतीच्या आज्ञेने त्यांनी आपल्या चारही बंधूंसह द्रौपदीशी विवाह केला होता, त्या मातेच्या आज्ञेनेच धर्मराज युद्धाला प्रवृत्त झाले आहेत. आता इथे एक वेगळ्या प्रकारचा एक भाव इथे सांगतात स्वामीजी की माता कुंती फारच सहनशील वृत्तीची होती. कष्ट टाकून सुख, आराम, राज्य इत्यादीची इच्छा त्यांच्या मनात नव्हती. तीच एक अशी विलक्षण माता होती की जिने भगवंताकडून आपत्तीचे किंवा विपत्तीचेच वरदान मागितले होते. जेव्हा श्रीकृष्णांनी विचारलं की तुला काय वरदान पाहिजे, तर तिने सांगितलं दुःख दे. तर ते म्हणलं हे असलं कसलं वि विचित्र वरदान मागतेस. ते म्हणले दुःखातच तुझी आठवण होते, तुझा निसर्ग विसर न व्हावा भगवंता, म्हणून दुःख दे सतत. विपत्तीचं वरदान मागितलं हे जगातलं एकमेव उदाहरण आहे. तिच्या सुखलोलुपता तिच्यातमध्ये नव्हती, परंतु तिच्या मनात दोन गोष्टींविषयी फार फार दुःख होते. पहिली गोष्ट, राज्यासाठी कौरव पांडव आपसात का लढेनात, काही का करेनात, पण माझ्या आवडत्या पुत्रवधू द्रौपदीला दुर्योधनाने दुष्टांनी सभेमध्ये लग्न करण्याचा प्रयत्न केला, अपमानित केले. असा घृणास्पद प्रयत्न करणे मानवता नव्हे. या गोष्टीने माता कुंतीला अत्यंत वाईट वाटले. आणि दुसरी गोष्ट, भगवान श्रीकृष्ण पांडवांकडून संधीचा प्रस्ताव घेऊन हस्तिनापूरला आले असताना दुर्योधन, दुःशासन, कर्ण, शकुनी इत्यादींनी भगवंताला पकडून कैद करण्याचा प्रयत्न केला. ती सख्खा त्यांचा पुतण्या म्हणजे भावाचाच मुलगा आहे, आपल्या ही गोष्ट ऐकून कुंतीला हा विचार आला की आता या दुष्टांना लवकरच नष्ट केले पाहिजे, कारण यांच्या जिवंत राहण्याने यांचे पाप वाढतच जाईल, त्यामुळे माझे फार नुकसान होईल. याच दोन कारणांनी माता कुंतीने पांडवांना युद्धासाठी आज्ञा दिली होती. पहा, आणखीन खूप त्याच्यामध्ये गोष्टी आहेत. माता कुंतीची भूमिका ही खूप महत्त्वाची आहे ह्याच्यामध्ये. पहा, अर्थात केवळ आईची आज्ञा पालन करणे हाच धर्म समजून धर्मजा राजयुद्धाला तयार झाले आहेत. तात्पर्य दुर्योधनादी तर राज्याच्या इच्छेने युद्धाला तयार झाले होते, परंतु पांडव धर्म पालन करण्यासाठी युद्धाला तयार झाले होते. आता द्रौपदीनी पाच पतींशी विवाह केला होता की त्यांची जबाबदारी घेतली होती, हा एक विषय आहे. खूप संशोधन झाले त्याच्यावरती, आपण वाचावं ते. मामकाः पांडवाश्चैव, माझ्या आणि पांडूच्या मुलांनी. हा संपूर्ण महाभारताचा एक दोनच श्लोक हे, दोनच शब्द हे पाया आहेत. पहा, या दोन गोष्टींमुळे महाभारत घडलं. तो म्हणतो माझ्या आणि पांडूच्या, भेदभाव मनामध्ये येतो. पांडव धृतराष्ट्राला आपल्या वडिलांचे ज्येष्ठ बंधू असल्यामुळे वडिलांप्रमाणे मानत होते आणि त्यांच्या आज्ञेचे पालन करीत होते. धृतराष्ट्राने अनुचित आज्ञा दिली तरी पांडव उचित अनुचिताचा विचार न करता त्यांची आज्ञा पाळत होते. म्हणून येथे मामकहा पदाच्या अंतर्गत कौरव आणि पांडव हे दोन्हीही येतात, परंतु तरीही पांडवाहा हे वेगळे पद देण्याचे तात्पर्य धृतराष्ट्राचा आपल्या पुत्रात आणि पांडुपुत्रात समभाव नव्हता. ते पक्षपात करीत असत. त्यांना आपल्या पुत्रांविषयी मोह होता. ते दुर्योधनादिकांना तर आपले मानत असत, पण पांडवांना ते आपले समजत नसत. पहा, आता धृतराष्ट्राच्या मनामध्ये अपपरभाव होता की दुर्योधन इत्यादी माझे पुत्र आहेत आणि युधिष्ठिर इत्यादी माझे पुत्र नाहीत तर पांडूचे पुत्र आहेत. या भावनेनेच दुर्योधनाचे भीमाला विष पाजून नदीमध्ये फेकून देणे, लाक्षागृहात पांडवांना जाळण्याचा प्रयत्न करणे, युधिष्ठिराबरोबर कपट नीतीने द्यूत खेळणे, पांडवांना ठार करण्याच्या उद्देशाने सैन्य घेऊन वनात जाणे इत्यादी कार्य करण्यात दुर्योधनाला धृतराष्ट्राने कधीही मनाई केली नाही, कारण त्यांच्या अंतःकरणात हाच भाव होता की जर कोणत्याही प्रकाराने का होईना पांडव नष्ट झाले तर माझ्या मुलाचे राज्य सुरक्षित राहील. आता धृतराष्ट्राला राज्य देत असताना फक्त पहा, पहिल्यांदा राज्य देत असताना धृतराष्ट्राला इथे सक्षम आणि अक्षम ह्याचा विचार केला, ते अंध असताना सुद्धा त्यांना राज्य मिळालेलं आहे आणि नंतर मग हीच परंपरा चालू ठेवावी असं त्यांना वाटतं. हे आपण समजून घेतलं पाहिजे. राज्य करण्यासाठी राज्य हे प्रजेचं हित हे सगळ्यात महत्त्वाचं आहे, त्यामध्ये ते न पाहता इथे ज्येष्ठता पाहिली गेलेली आहे.
पांडू हे त्यामुळेच राजे झाले होते पहिल्यांदा, परंतु त्यांच्या राज्यत्यागानंतर त्यांच्या मागे धृतराष्ट्र हे राजे झालेले आहेत आणि ते पांडूच्या वतीने राज्य सांभाळतात हे आपल्याला समजून घेतलं पाहिजे. खरं सांगायचं तर या अर्थाने बघितलं तर पांडव हे सम्राटाची मुलं आहेत. दुसऱ्या अर्थाने बघितलं तर ती सक्षम पण आहेत, धर्मनिष्ठ आहेत, म्हणून त्यांचा अधिकार जास्त आहे राज्यावरती. पण विचार करणारे वेगळ्या पद्धतीने विचार करतात असो. म्हणून त्यांनी आपल्या आणि पांडूच्या पुत्रांसाठी आपल्या पुत्रांसाठी मामकः आणि पांडवच्या पुत्रांसाठी पांडवः पदाचा प्रयोग केला आहे. कारण जे भाव अंतःकरणात असतात ते सहसा वाणीतून बाहेर प्रगट होतात. या अपपर भाववृत्तीमुळेच धृतराष्ट्राला आपल्या कुलाच्या संहाराचे दुःख भोगावे लागले. यापासून प्रत्येक मनुष्याने असा बोध घ्यावा की त्याने आपल्या घरात, गल्लीत, गावात, प्रांतात, देशात, संप्रदायात आपपर भाव म्हणजे द्वैत भाव, अर्थात हे आपले आहे आणि ते दुसरे आहेत असा भाव ठेवू नये. कारण द्वैत भावनेनेच आपसात प्रेम स्नेह राहत नाही तर कलह निर्माण होतो. जगामध्ये जितके म्हणून कलह झालेले आहेत ते ह्या द्वैत भावानीच निर्माण झालेले आहेत. म्हणून म्हटलं की महाभारत हे ह्या एवढ्या पाम मामकः पांडवाश्चैव या दोन शब्दातून जे भाव व्यक्त झालेले आहेत त्यांनीच घडलेलं आहे. येथे पांडवाहा पदाबरोबर ऐव पद देण्याचे तात्पर्य असे आहे की पांडव तर फार धर्मात्मा आहेत म्हणून त्यांनी युद्ध करावयास नको होते, परंतु तेही युद्धासाठी रणभूमीत उतरले. तर मग त्यांनी तेथे येऊन काय केले? पहा, ही धृतराष्ट्राची भावना आहे. ऐव म्हणतो पांडवश्चैव, पांडवाश्चैव म्हणजे हे पांडवसुद्धा. तर अशा पद्धतीने पांडव इथं आलेत, हे धर्मात्मा असून तिथे कशाला आलेत? बघा, म्हणजे युद्ध करण्याची जर कुणाला अनुज्ञा असेल, नैसर्गिक जर त्याला परवानगीच असेल तर तो दुर्योधन आहे. पांडवांनी कशाला युद्ध करायचं? ते तर धर्मात्मा आहेत. धर्माने युद्ध नाही केलं जाऊ शकत, धर्मासाठी युद्ध नाही केलं जाऊ शकत. या गोष्टी धृतराष्ट्राच्या मनामध्ये आहेत. आता पहा, मामकाहा आणि पांडवाहा यापैकी पहिल्या पदाचे उत्तर संजय दुसऱ्या श्लोकापासून तेराव्या श्लोकापर्यंत देतील. ते असे की आपला पुत्र दुर्योधनाने पांडवांचे सैन्य पाहून द्रोणाचार्यांच्या मनात पांडवांच्या विषयी द्वेष निर्माण होण्यासाठी द्रोणाचार्यांच्या जवळ जाऊन त्यांना पांडवांच्या प्रमुख प्रमुख सेनापतींची नावे सांगितली. त्यानंतर दुर्योधनाने आपल्याकडील प्रमुख प्रमुख सेनापतींची नावे सांगून त्यांच्या युद्धकलेमधील नैपुण्याची प्रशंसा केली. दुर्योधनाला खुश करण्यासाठी भीष्माचार्यांनी दीर्घस्वरात आपला शंख वाजविला. ते ऐकून कौरव सैन्याने शंख व इतर रणवाद्ये वाजवली. त्यानंतर चौदाव्या श्लोकापासून एकोणीसाव्या श्लोकापर्यंत पांडवाहा या पदाचे उत्तर संजय देतील की रथामध्ये बसलेल्या पांडवांच्या पक्षाकडील भगवान श्रीकृष्णांनी आपला शंख वाजविला. त्यानंतर अर्जुन, भीम, युधिष्ठिर, नकुल, सहदेव इत्यादींनी आपापले शंख वाजविले. ज्याच्या नादाने किंवा ध्वनीने दुर्योधनाच्या सैन्याची हृदये विदीर्ण झाली. त्यानंतर पांडवांची हकीकत सांगत सांगत विसाव्या श्लोकापासून संजय श्रीकृष्ण आणि अर्जुन यांच्यामध्ये झालेल्या संवादाचा प्रसंग वर्णन करतील. हा पुढे हा विषय येणार. आता इथे किम कुर्वत हा शब्द, किम या शब्दाचे तीन अर्थ होतात. एकतर विकल्प, निंदा आणि आक्षेप आणि प्रश्न. विकल्प, निंदा किंवा आक्षेप आणि प्रश्न. युद्ध झाले किंवा नाही असा विकल्प तर येथे घेतला जाऊ शकत नाही, कारण युद्ध सुरू होऊन दहा दिवस झाले आहेत आणि भीष्माचार्यांना रथावरून खाली पाडल्यानंतर संजय हस्तिनापुरी येऊन धृतराष्ट्राला तेथील कुरुक्षेत्रावरील घटना सांगत आहेत. माझ्या आणि पांडूच्या पुत्रांनी हे काय केले की ज्यामुळे ते युद्ध करू लागले, त्यांनी युद्ध करावयास नको होते, अशी निंदा अथवा आक्षेपसुद्धा येथे घेतला जाऊ शकत नाही, कारण युद्ध तर चालू होतेच आणि धृतराष्ट्राच्या मनातसुद्धा आक्षेपपूर्वक विचारण्याची भावना नव्हती. तो कसं काय युद्ध चालू झालं मग त्याला माहितीच होतं की ते होणार आहे. येथे किम शब्दाचा अर्थ प्रश्न असाच घेणे योग्य वाटते. धृतराष्ट्र संजयापासून निरनिराळ्या प्रकारच्या लहान मोठ्या घटना क्रमवार विस्तारपूर्वक आणि योग्य प्रकारे जाणून घेण्यासाठीच हा प्रश्न करीत आहेत. पहा, प्रश्नातून खोली कळते, त्या माणसाच्या मनाची विद्वत्तेची सुद्धा कळते, ज्ञानाची कळते, तशीच त्याच्या भावनेची, त्याच्या मनात काही विकृतता असेल तर त्याचीही कळते. तर ते माझ्या आणि पांडूच्या मुलांनी काय काय केलं तर उत्सुकता आहे त्याला युधिष्ठिर द धृ धृतराष्ट्राला आणि संजयला विचारते काय काय केलं सांग माझ्या आणि पांडूच्या मुलांनी ते युद्धभूमीमध्ये. आणि त्याला ऐकण्याची इच्छा आहे की प्रत्यक्षात दुर्योधनांनी काय केलं, त्यांनी पांडवांवर विजय प्राप्त केला का, तो जिंकायला लागलेला आहे का, हा त्या किम ह्या शब्दामध्ये दडलेला भावार्थ आहे. इथे धृतराष्ट्राची ही मनोवृत्ती दिसून येते. राजपदावर असलेल्या लोकांनी आंधळेपणाने फक्त आपल्या प्रिय जनांचं कल्याण करावं अशा प्रकारची अवस्था आजही दिसते. त्याच्या पलीकडे जाऊन प्रजेचं कल्याण करणारे राज्यकर्ते किंवा लोकनेते, ज्याला आपण म्हणून लोकशाही असल्यामुळे आपल्याकडे जे लोकनेते आहेत, लोकप्रतिनिधी आहेत, हे स्वतःच्या मुलाबाळांचा जे सक्षम आहेत की नाही याचा विचार न करता, म्हणजे बऱ्याचदा आपल्याला दिसतं की डॉक्टरचा मुलगा डॉक्टर होतो, वकिलाचा मुलगा वकील होतो, नेत्याचा मुलगा नेता होतो. तो अक्षम असेल तरी तो तसा व्हावा ह्याला आक्षेप आहे.
तो सक्षम आहे तर त्यांनी जरूर व्हावं, त्यांनी व्हायलाच पाहिजे. उलट पक्षी तो आपल्या मागच्या परंपरा घेऊन पुढे येत असतो आणि तो जास्त जलद गतीने आणखीन पुढे जातो आणि चांगलं काम करतो. याच्याबद्दल दोन मत असायचं काहीच कारण नाही आहे. परंतु अक्षम असतानासुद्धा आपल्या मुलांना सपोर्ट करणारे अशा प्रकारचे धृतराष्ट्र आजकाल गल्लोबोळी भरलेले आहेत आणि त्यांनी समाजाचं नुकसान होत आहे. परिशिष्ट भाव, स्वामींनी मागच्या काही भागामध्ये सांगितलं होतं की परिशिष्ट भाव जोडलेला आहे ह्याला. आता ह्या परिशिष्टामध्ये हा काय भाव ते सांगतात, तर माझे पुत्र म्हणजे मामकाहा आणि पांडूचे पुत्र म्हणजे पांडवाहा या मतभेदानेच राग आणि द्वेष निर्माण झाले, उत्पन्न झाले. आता राग म्हणजे अनुराग, द्वेष म्हणजे तिटकारा. त्यामुळे युद्ध झाले, चलबिचल झाली. धृतराष्ट्र यांच्या अंतःकरणात उत्पन्न झालेल्या राग द्वेषाचे फळ हे झाले की शंभरचे शंभर कौरव मारले गेले आणि पांडव एकसुद्धा मारला गेला नाही. जसे दही हुसळतात तर त्यात चलबिचल निर्माण होते, त्यामुळे लोणी निघते. तसेच मामकाहा आणि पांडवाहा अशा भेदाने निर्माण झालेल्या चलबिचलीने अर्जुनाच्या मनात कल्याणाची अभिलाषा जागृत झाली, त्यामुळे भगवद्गीतारूपी लोणी निघाले. तात्पर्य हे झाले की धृतराष्ट्राच्या मनात झालेल्या चलबिचलीने युद्ध निर्माण झाले आणि अर्जुनाच्या मनात झालेल्या चलबिचलीने गीता प्रगट झाली. हा आहे परिशिष्ट भाव. विलक्षण प्रेमाने स्वामीजींनी हे आपल्यासाठी हे असं लिहिलेलं आहे सगळं विलक्षण प्रेमाने. त्यातला हा परिशिष्ट भाव सांगतात. हा श्लोक आहे म्हटलं तर श्लोकाशी थेट त्याच्या अर्थाशी, व्याख्येशी, भाषांतराशी त्याचा संबंध नाही, परंतु त्याच्या मागे जाऊन या सगळ्या बिटवीन the lines आपण म्हणतो ते वाचून आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं हे साधक संजीवनीने जे कार्य केलेलं आहे, स्वामी रामसुखदासांनी जे कार्य केलेलं आहे, अनंत अनंत उपकार आपल्यावरती त्यांचे आहेत. संबंध या श्लोकाचा पहिल्या पुढच्या श्लोकाशी काय आहे? धृतराष्ट्राच्या प्रश्नाला उत्तर देण्यास संजय पुढील म्हणजे यानंतरच्याच लगेचच्या श्लोकापासून सुरुवात करतात. तो आपण पुढच्या भागात ऐकूया. ओम परमात्मने नमः.